जी काही आहे ना ती आम्ही कामात सगळ्यात जास्त केली आहे. म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे जे काही आम्ही काय टाइमपास असेल किंवा जोक्स करणं असेल, हा तर याच्याशिवाय चांगलं शूट म्हणजे याच्याशिवाय चांगलं युनिटी होऊ शकत नाही. मजा मस्ती करणं, एकमेकांची गप्पा मारणं, याच्याशिवाय चांगला क्रू तयार होऊ शकत नाही. पण आम्ही सगळ्यात जास्त मजा ही कॅमेऱ्यासमोर केलेली आहे आणि सगळ्यात जास्त एन्जॉय म्हणा किंवा जे काही तुम्ही भावंड सगळ्यांची भावंड एकत्र आल्यानंतर जे काही अनुभवता ना ते सगळं आम्ही कॅमेऱ्यासमोर अनुभवलेलं आहे. आणि सिनेमाच्या शेवटच्या दिवसापर्यंत खरंच क्षिती ही माझी सख्खी बहीण झाली होती आणि अमेय माझा सख्खा भाऊ झाला होता, कारण आम्ही इतके गुंतलो होतो एकमेकांमध्ये की खरंच जर का आम्ही खरंच सख्खे भाऊ बहीण असतो तर हे असेच असलो असतो असं वाटलं.
शूटची रॅप पार्टी असते की नाही, म्हणजे शूट संपलं आणि आता मज्जा ये, तर हे भलत्याच मूडमध्ये होते तिघही. अमेय तर ऑलमोस्ट डोळ्यात पाणी वगैरे होतं. त्यांनी सेलिब्रेटच केली नाही ती रॅप पार्टी. आम्ही आमचेच करत होतो सेलिब्रेट. बहुतेक त्यांना ते आपण उद्यापासून एकत्र नसणार हे जरा खात होतं बहुतेक.
मला वाटतं की ती धमाल मजा जी ऑफस्क्रीन चालू असते ना, ती आमच्या आमच्यासाठी चांगली असते. पण खरं जर तुम्ही ऑन कॅमेरा जे काम करता ते जर तुम्ही एन्जॉय करत असाल तर सिनेमा चांगला होतो आणि लोकांना तो बघायला मजा येते. पण दोन किस्से मला छोटेसे मी सांगतो. एक सीन असा झाला जिथे मला डोळ्यात पाणी होतं आणि असं सगळं बरंच काय काय होतं. तर ते हेमंतला कॅमेरासमोर बघून बघून ते इतकं त्याला त्याचा त्रास व्हायला लागला की आपला मित्र आता एवढा त्रास करून घेतोय स्वतःला, त्याच्या डोळ्यात पाणी आहे. त्यांनी घट्ट येऊन मिठी मारली तर त्यांनी माझं सांत्वन करणं अपेक्षित आहे, तर मीच त्याचं सांत्वन करत होतो की it's okay, झालाय आता सीन. त्याच्याही डोळ्यात पाणी होतं. मग त्यांनी गालावर एक पप्पी दिली आणि म्हणला की छान वाटलं रे, इतक्या वर्षांनी आपण एकत्र काम केलं. ती माझ्यासाठी मी असं म्हणेन की हेमंत बरोबरची सगळ्यात अप्रतिम मोमेंट होती. आणि एकदा माझा एक सीन झाला आणि त्यानंतर सिद्धार्थ असं सगळ्यांची जेवणाची ऑर्डर घेत होता, तुला काय हवंय आज, तुला काय हवंय, तुला काय हवंय, हे ऑप्शन्स आहेत. ते म्हणलं तू कसली पार्टी देतोयस? तो म्हणला आज तू खूप छान सीन केलास ना, मला खूप आनंद झाला, तर मी आज सगळ्यांना तुझा सीन चांगला झाला म्हणून सगळ्यांना पार्टी देतोय. तर हे असं स्पिरिट अनुभवायला मिळालं आणि ते असं उसणं आणता येत नाही. ते खरंच तुम्हाला एकमेकांबद्दल तेवढी आत्मीयता असेल, एकमेकांबद्दल तेवढा आदर असेल तर अशा प्रकारे तुम्ही काम करू शकता. तर माझे हे दोन किस्से या दोघांचे खूप कायम लक्षात राहतील असं वाटतं मला.